नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चंदगड तालुक्यातील विनोद पाटील यांनी केलेल्या बांबू शेतीबद्दल माहिती घेणार आहोत.
नमस्कार, मी विनोद कृष्णा पाटील, राहणार खामदळे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. आमची बांबू लागवड ही 2020 साली टुलडा जातीची नॅशनल राष्ट्रीय बांबू मिशन योजनेअंतर्गत महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर यांच्यामार्फत आणि कोकण माता फाउंडेशन यांच्या सहकार्याने आम्ही 2020 साली ही लागवड केलेली आहे. एकूण क्षेत्र आहे 1.5 एकर. त्याच्यामध्ये आम्ही 800 रोपं बसवली आहेत. रोपं आम्हाला महाराष्ट्र बांबू विकास मंडळाकडून विनामूल्य मिळालेले आहेत आणि लागवडीनंतर आम्हाला 3 वर्षामध्ये 57,000 रुपये अनुदान मिळालेलं आहे आणि वाढ चांगली आहे. आणि ह्या वर्षी आम्हाला 2025 मे 2025मध्ये आम्ही पहिली तोडणी केलेली आहे. त्याच्यामध्ये 18 फुटाच्या 600 काट्या आणि 9 फुटाच्या 900 काट्या असं मिळालेलं आहे. एकूण 45 रुपये, त्याला 45 रुपये दर मिळालेला आहे प्रति काठी आणि त्याच्या एकूण 47,000च्या काठी झालेली आहे. त्याच्यामध्ये 57,000 रुपये अनुदान अधिक 47,000 रुपये असे मिळून आमचा खर्च वजा जाता आज अखेर की आम्हाला 26,000 रुपये पहिल्याच ह्याच्यातनं उरलेले आहेत. पुढील तोडणी आम्हाला अपेक्षित आहे की 1 ते 1.5 लाखापर्यंतची अपेक्षा आहे. आणि ह्याच्यामध्ये विशेष म्हणजे आम्ही हा प्लॉट, आमची जी लागवड आहे ती पूर्णपणे पावसाळी पाण्यावर आहे आणि खडकाळ जाग्याने आपले आमचं खाजगी जंगल आहे त्याच्यामध्येच लागवड केलेली आहे. हा प्लॉट बाहेरून पाणी एक थेंबही कुठल्या प्रकारे दिलेलं नाही. त्यामुळे ह्याची क्वालिटी पण, बांबूची क्वालिटी पण चांगली आहे. अजून त्यामुळे आता वेळोवेळी आपल्याकडे इतर सुद्धा शेतकरी भेट देतात, त्यांना प्लॉट आम्ही दाखवतो आणि त्याच्यामुळे इतर शेतकरी पण प्रवृत्त व्हायला लागलेत की बांबू पडीक जागेमध्ये बांबू लागवड करण्यासाठी. याच्यासाठी आपल्याला महाराष्ट्र बांबू विकास मंडळाचे वेळोवेळी सहकार्य योगदान होतंय आणि त्यांच्या अधिकारी जे आहेत समन्वयक आमच्या जिल्ह्याचे, ते वेळोवेळी आम्हाला भेट देतात. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.